जय मल्हार मदत ग्रुप यांची विशेष मेहनत आणि लोकवर्गणीतून साकारण्यात आलेल्या तिखी गावच्या कमानीचं लोकार्पण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय. गेल्या वर्षभरापासून जय मल्हार मदत ग्रुपचे पदाधिकारी या कमानीच्या कामासाठी सातत्यानं झटत होते. अखेर त्यांच्या प्रयत्नाला यश आलं असून लोकवर्गणीतून तिखी गाव कमानीचं लोकार्पण करण्यात आलंय. यावेळी उपस्थित मान्यवरांनी जय मल्हार मदत ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांच्या कामाचं कौतुकही केलं.
अभिवाचन मी आमदार रामदादा यांच्या वतीने देतो. या ठिकाणी मला बोलवलं, आदरातिथ्य केला, सत्कार केला, आयोजकांचं मनापासून धन्यवाद देतो. आणि या तिखीचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. याच्या पुढच्या काळामध्ये ही सर्व जबाबदारी ही आपल्या भारतीय जनता पार्टीची असेल. या ठिकाणी सगळे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आलेले आहेत. त्याचप्रमाणे सगळे सन्माननीय व्यासपीठ, सरपंच, त्यांचे सर्व सहकारी बंधूंनो, आणि आपण विकासाच्या कामाला जे रामदादाला आपण निवडून दिलं, भरघोस मतांनी आपण मतदान केलं, मनापासून मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि रामदादांच्या वतीने आपल्याला धन्यवाद देतो. आणि मला पुढील कार्यक्रम असल्यामुळे, जायचं असल्यामुळे आपल्या सगळ्यांचे सत्कार करा आपण, कारण शेवटी ग्रामीण भागातला जो कार्यकर्ता असतो त्याचा सत्कार केला पाहिजे, त्याचं यथोचित त्याचं स्वागत केलं पाहिजे, ही आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून मित्रांनो, आज खऱ्या अर्थानं या सगळ्या ज्या पुढील जे कामं आपण सुचवाल ते सगळे कामं करायची जबाबदारी आमची असेल, एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो. आणि
अतिशय सुंदर असं प्रवेशद्वाराचं त्यांच्या सर्व ग्रुपने या ठिकाणी स्वयंवर्गणीतून जे उद्घाटन या ठिकाणी आज आमच्याकडून करून घेतलं. मी सर्वप्रथम जे जय मल्हार मदत ग्रुपला शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. समाजापुढे एक नवीन असा आदर्श त्यांनी या गाव दरवाजाच्या रूपाने हा घालून दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांनी असंच त्यांचं जे काम आज सुरू आहे, त्यांचे इथे आल्यानंतर जी माहिती मिळाली की ते नेहमी गरजू लोकांना रक्तदान करत असतात. ज्या महिलांना बाळंतिणीसाठी म्हणून ज्यांच्याकडे पैसे नसतात अशा महिलांसाठी देखील ते 1000 रुपये हे स्वयंवर्गणीतून देतात, ज्यांच्याकडून त्यांना पोषण आहार घेता यावं, त्यांचं रक्ताचं प्रमाण शरीरातलं वाढावं म्हणून. असेच त्यांच्या माध्यमातून समाजोपयोगी कामं व्हायला पाहिजेत. येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या या प्रयत्नातून तिखी या गावाचा मोठं पर्यटन क्षेत्र म्हणून आणि एक तीर्थक्षेत्र म्हणून विकास व्हावा अशा मी त्या त्या ग्रुपला सदिच्छा देतो, धन्यवाद देतो. जय हिंद.
याप्रसंगी भाजप नेते मनोहर भदाणे, देवेंद्र पाटील, रानमळ्याचे सरपंच प्रवीण पवार, भरत जाधव, जय मल्हार मदत ग्रुपचे संस्थापक राहुल गावडे, अध्यक्ष बलवंत पिंपळसे, सुभाष बेलदार, रावसाहेब बेलदार, धोंडी गवळी, पिनू पाटील, बटू बेलदार, अनु बेलदार, कैलास बेलदार, दिनेश पिंपळसे, नितीन पाटील, संदीप जोशी, गणेश गवळी यांच्यासह जय मल्हार मदत ग्रुपचे पदाधिकारी, तिखी ग्रामस्थ आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Dhule.